नमस्कार. सकाळच्या घाईगडबडीत अतिशय सोप्या पद्धतीने होणारा nashta आज आपण करणार आहोत. अतिशय कमी साहित्यात एकदम जाळीदार आणि आतून एकदम मऊ असा हा nashta आजचा होणार आहे. सोबतच आपण एकदम मस्त अशी सोप्या पद्धतीची छान चटणी देखील करणार आहोत. हे आप्पे मुगापासून आणि तांदळापासून बनल्यामुळे अधिकच पौष्टिक असणार आहेत आणि अतिशय कमी साहित्यात बनणार आहेत. हे आप्पे टेस्टी आणि सोबतच हेल्दीसुद्धा असणार आहेत, त्यामुळे व्हिडिओला लगेचच लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हिरव्या मुगाचे आप्पे बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी 1 कप मूग घेतले आहेत. हिरवे मूग हे खाणं, सालीसकट खाणं आरोग्यासाठी खूप जास्त चांगलं असतं, त्यामुळे ते हिरवे मूग घेतले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मुगाच्या डाळीचा देखील nashta बनवू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबतच अर्धा कप इथे तांदूळ घेतले आहेत. तांदूळ मी इथे रेशनचे घेतले आहेत, तुम्ही कोणत्याही प्रकारचा तांदूळ वापरू शकता. त्यात आता अर्धा छोटा चमचा मेथी दाणे टाकायचे आहेत, त्यामुळे फर्मेंटेशन एकदम छान होतं आणि पीठ चांगल्या प्रकारे आंबून तयार होतं. आता हे सर्व धान्य आपल्याला व्यवस्थित 2 ते 3 वेळेस धुवून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळेला धान्यांना पावडर लावलेलं असतं, ते देखील यामुळे निघून जाईल. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कमीत कमी 6 तास आपल्याला हे तांदूळ आणि डाळ भिजत ठेवायचं आहे. 6 तास मूग चांगले भिजवायचे, त्यामुळे nashta हा एकदम मस्त जाळीदार बनतो, कारण पीठ हे छान आंबलं जातं. आता 6 तासानंतर तुम्ही ते बघू शकता मूग आणि डाळ छान भिजलेली आहे. जर तुम्हाला या पिरियडमध्ये पाणी कमी वाटलं तर तुम्ही पाणी परत एकदा वाढवून हे मूग आणि डाळ चांगली भिजवू शकता. तुम्ही बघू शकता एकदम छान प्रकारे मूग आणि तांदूळ अशा प्रकारे ते भिजलेले आहेत. आता आपल्याला हे मूग आणि तांदूळ मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. नेहमीप्रमाणेच आपण आप्यासाठी जेव्हा साहित्य वाटून घेतो तशाच प्रकारे आपल्याला हे साहित्य वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अतिशय कमी करायचा आहे आणि थोड्या थोड्या प्रमाणात मिक्सरच्या भांड्यात घेऊन आता हे धान्य आपण पूर्णपणे वाटून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायचं आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडसरही नाही, असं रवाळ आपल्याला ह्याचं कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता थोडे थोडे करत मी सर्व साहित्य मिक्सरमधून वाटून घेतलं आहे. आता साधारण अर्धा मिनिटभर आपल्याला हाताने अशा प्रकारे हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. यामुळे फर्मेंटेशन प्रोसेस ही एकदम छान होते, पीठ चांगल्या प्रकारे आंबलं जातं. तर साधारण अर्धा मिनिटभर मी हाताने हे छान प्रकारे फेटून घेतलं आहे आणि आता यावर एक झाकण ठेवून आपण रात्रभर हे मिश्रण असंच आंबवण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये सोडा किंवा इनो टाकून लगेचच इन्स्टंट आप्पे बनवून घेऊ शकता.
आता वेगळ्या प्रकारची किंवा सोप्या पद्धतीची आपण चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी घेतले आहेत ओलं नारळ, त्यामध्ये थोडीशी भाजलेले शेंगदाणे, आवडीप्रमाणे हिरवी मिरची, कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा, अर्धा चमचा जिरे टाकले आहेत आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर टाकायची. पाणी टाकून आता ही याची एक आपण चटणी बनवून घेणार आहोत, मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तुम्ही यामध्ये हवं असेल तर दही किंवा लिंबू देखील टाकू शकता. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे मी मिक्सरमधून हे सर्व साहित्य वाटून घेतलं आहे. आता या चटणीला आपण एक तडका देणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे, साधारण 2 छोटे चमचे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा उडदाची डाळ, थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आणि हा तडका आता आपल्याला या चटणीवर टाकून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने आणि कोणत्याही प्रकारच्या नाश्त्यासोबत तुम्ही ही चटणी बनवू शकता, खाऊ शकता. एकदम टेस्टी अशी ही चटणी आहे आणि सोप्या पद्धतीची. तर रात्रभर मी इथे हे मिश्रण आंबवून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी जाळी या मिश्रणाला इथे आली आहे. पीठ एकदम छान प्रकारे आंबलं आहे. जर मूग आणि तांदूळ हे प्रॉपर 6 तास भिजले तर अशा प्रकारची जाळी या मिश्रणाला येते. पीठ एकदम छान प्रकारे आंबतं, त्यामुळे तांदूळ आणि डाळ हे 6 तास भिजवायचे आणि त्यानंतर अशा प्रकारे रात्रभर त्याला आंबण्यासाठी ठेवायचं, म्हणजे जाळीदार आप्पे बनतात. हे मिश्रण देखील एकदम मस्त बनतं. तर हे थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे मी थोडंसं अर्धी वाटी साधारण यामध्ये पाणी टाकलं आहे आणि परत एकदा हे मिक्स करून घेते. जर तुम्ही डाळ आणि तांदूळ व्यवस्थित 6 तास भिजवलेत आणि त्यानंतर 6 ते 7 तासासाठी पीठ आंबण्यासाठी ठेवला तर अशा प्रकारचे जाळीदार आप्पे बनतात. आता हे आप्पे अधिक पौष्टिक बनवण्यासाठी आपण यामध्ये काही भाज्या टाकणार आहोत. त्यामध्ये मी घेतला आहे कांदा, कोथिंबीर, टोमॅटो छोटासा, थोडीशी हिरवी मिरची आणि किसलेलं आलं हे टाकून घ्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आणि परत एकदा हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला भाज्या नको असतील तर तुम्ही प्लेन आप्पे देखील फक्त मीठ टाकून देखील बनवू शकता किंवा यापेक्षा तुम्हाला वेगळ्या भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही वेगळ्या भाज्या, अधिक भाज्या यामध्ये टाकून तुम्ही आप्पे आणखी जास्त पौष्टिक बनवू शकता. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित इथे तयार आहे. तुम्ही पाहू शकता रेग्युलर आपण आप्पे करतो त्याच प्रकारची कन्सिस्टन्सी आपण या मिश्रणाची ठेवली आहे. आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं आणि त्यावर आता आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. आप्पे पात्र ज्या वेळेला आपण आप्पे पात्रामध्ये बॅटर टाकतो, हे मिश्रण टाकतो, त्यावेळेला आप्पे पात्र एकदम कडकडीत गरम करून घ्यावं, म्हणजे आप्पे छान जाळीदार बनतात. सुरुवातीला कडेच्या वाट्यामध्ये, त्यानंतर मधल्या वाट्यामध्ये हे मिश्रण टाकून घ्यायचं आणि 2 मिनिटं मध्यम गॅसवर आता हे सर्व आपण आप्पे भाजून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आप्पे एकदम टम्म फुगले आहेत. यामध्ये आपण सोड्याचा वापर अजिबात केला नाही किंवा इनो देखील वापरलेला नाही, तरी सुद्धा आप्पे मस्त फुगले आहेत.
तर तुम्ही इथे बघू शकता, आता मी सर्व आप्प्यांची साईड पलटून घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित हे 3 ते 4 मिनिटं एकदम कमी गॅसवर आप्पे भाजून घेणार आहेत. काढताना मात्र सुरुवातीला मधले आप्पे काढून घ्यावेत, कारण गॅसची फ्लेम ही सेंटरला असल्यामुळे ती आप्पे लवकर भाजून तयार होतात. तर तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर एकदम गोल गरगरीत आप्पे इथे तयार आहेत. जाळी सुंदर आली आहे, सगळ्या बाजूनी छान खरपूस असे हे आप्पे भाजून झाले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट पद्धतीने आप्पे हे बनतात, पौष्टिक तर आहेतच. आणि अशा प्रकारचे जाळीदार आणि एकदम टम्म फुगलेले आप्पे बनण्यासाठी डाळ आणि तांदूळ हे व्यवस्थित 6 तास भिजवायचे आणि त्यानंतर कमीत कमी 6 ते 7 तास त्याला फर्मंट होण्यासाठी मिश्रण हे आंबण्यासाठी ठेवायचं. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी जाळी ह्या आप्प्यांना इथे आली आहे. वरून खरपूस तर आहेतच, पण आतून एकदम मऊ असे हे आप्पे बनतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.